धाराशिव नगर परिषदेची आज पहिली सर्वसाधारण सभा. नूतन नगराध्यक्ष नेहा राहुल काकडे यांच्या अध्यक्षतेखाली सभा. अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याचे नगराध्यक्ष नेहा काकडे यांच्या समोर आव्हान. धाराशिवमध्ये राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी. तुमच्या विना विजय अधुरा, अजितदादांच्या चरणी विजय समर्पित अशा आशयाचे लागले बॅनर. देशातल्या तपास यंत्रणा लाचार, भाजप नेत्यांना क्लीन चिट देण्यात आली आहे. सीबीआय ईडीवर खासदार संजय राऊतांची टीका. मोदी आल्यापासून सर्व घटनेचा तपास पक्षपाती, खासदार संजय राऊतांचा हल्लाबोल. रोहित पवारांच्या प्रेझेंटेशनवर चर्चा व्हावी, फडणवीसांनी उडवाउडवीची उत्तरं देऊ नयेत, राऊतांनी केलं स्पष्ट. दादांच्या अपघाताचं सत्य पवार कुटुंबियांनी बाहेर काढलंय. सुनेत्रा पवारांनी चर्चा केली असती तर गती आली असती. तपास यंत्रणांबाबत फाजील विश्वास दाखवू नका, राऊतांचं वक्तव्य. मुंबई सुरक्षित ठेवणं गृहमंत्र्यांचं काम, महापौराचं नाही. महापौरांना मुंबई सुरक्षित वाटत नसेल तर गृह खातं अपयशी, सभागृहात मोदींच्या नावाच्या घोषणा का, खासदार संजय राऊतांचा प्रश्न. नीट धोतर नेसता येत नाही त्यांनी आम्हाला शिकू नये, संजय राऊतांचा माजी राज्यपाल कोश्यारी यांवर घणाघात. कोश्यारींनी दिला होता राज ठाकरेंना सल्ला. राज्य शासनाच्या ई गव्हर्नर सुधारणा कार्यक्रमाचं आयोजन. ई गव्हर्नर सुधारणा कार्यक्रमामध्ये राज्यात पुणे जिल्हा परिषद अव्वल स्थानी. कोल्हापूर मनपा विरोधी पक्षनेतेपदी मविआचे राजेश लाटकर यांची निवड. महापौर रुपाराणी निकम यांची भेट घेऊन न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.